कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शनिवारी तीस नोव्हेंबर रोजी सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे संचलित न्यू इंग्लिश स्कूल मोहाने विद्यालयात ग्रामीण भागातील दहा विद्यालयातील प्रत्येकी दहा विद्यार्थ्यांना एक हजार रुपये याप्रमाणे शिष्यवृत्तीचे धनादेश उल्हास ट्रस्टचे पदाधिकारी यांच्या वतीनं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्कूल कमिटीचे चेअरमन संतोषराव मोरे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक शिक्षक मुरुमकर यांनी केले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक धनंजय नायकल यांच्या हस्ते उल्हास ट्रस्टचे पदाधिकारी आशिष आहिरे, अरुण ठकरूळ, प्रदीप जयस्वाल, उमेश आखरे, विलास तळकर, रुपेश चव्हाण, अमित तांडेल यांचे स्वागत करण्यात आले. तसेच विद्यालयाचे लिपिक शत्रुघ्न मोरे यांच्या हस्ते परिसरातील माध्यमिक विद्यालय Shingri high school, Kinjale high school, Tale high school, Devghar high school, Saveni high school, Mohane high school, Shirvali high school या विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यानंतर उल्हास ट्रस्टचे पदाधिकारी आशिष आहिरे यांनी आणि अरुण ठकरूळ यांनी ट्रस्टचे उद्देश सांगून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ग्रामीण भागात असलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून प्रत्येकी एक हजार रुपये देऊन विद्यार्थ्यांना हातभार लावला जातो. देशहिताच्या दृष्टीनं मौलिक सहकार्य या ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात येते. आशिष अहिरे यांनी संस्थेचे संस्थापक स्वर्गीय गोविंदराव निकम यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले. धनादेश वितरित केल्यानंतर उपस्थितांचे आभार विद्यालयाच्या सहाय्यक शिक्षिका महाडिक मॅडम यांनी मानून कार्यक्रमाची सांगता केली.